तर बघा, काय माहिती आहे याच्यात, काय म्हटलेलं आहे परिपत्रकात, काय म्हटलेलं आहे. शालार्थ प्रणालीमध्ये जिल्हा परिषद बाबतीत DDO 1 मुख्याध्यापक लॉग इनमध्ये पेंडिंग बिल एंट्री करण्याकरता मुदतवाढ मिळण्याबाबत उपरोक्त विषयी शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद अंतर्गत सन 2025-26मध्ये शालार्थ प्रणाली अंतर्गत DDO 1 मुख्याध्यापक लॉग इनमध्ये पेंडिंग बिल एंट्री करण्याची कारवाई सुरू आहे. परंतु 11 जानेवारी 2026पासून सदर सुविधा बंद करण्यात आली आहे. जिल्हा परिषद शाळावर लिपिक वर्गीय पदे मंजूर नसल्यामुळे पंचायत समिती अंतर्गत कार्यरत असलेल्या सर्व शिक्षकांचे वेतन फरक, वरिष्ठ निवड श्रेणी फरक व इतर रजा वेतनाची देयके प्रथमतः पंचायत समिती स्तरावरील लिपिक तयार करतात व ती सर्व देयके पंचायत समिती स्तरावरील सहाय्यक लेखाधिकारी यांच्याकडून तपासून त्यानंतर सदर देयकाची मुख्याध्यापक लॉग इनमधून शालार्थ प्रणालीमध्ये पेंडिंग बिल एंट्री करण्यात येते. त्यामुळे शालार्थ प्रणालीमध्ये जिल्हा परिषद बाबतीत DDO 1 मुख्याध्यापक लॉग इनमध्ये पेंडिंग बिल एंट्री करण्याकरता लेखाशीर्ष अंतर्गत दिनांक 20 मार्च 2026पर्यंत मुदतवाढ देण्यात यावी. तसेच या लेखाशीर्षकाअंतर्गत वैद्यकीय देयकाची प्रतिपूर्ती करण्याकरता BDS काढण्याची सुविधा कार्यान्वित करण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.